नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तेथ संजये माथा तुकिला, अहा अमृताचा पाऊस वर्षला, की हा एथ असं तुची गेला सेजिया गावा. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक पाचशे तेवीस. विनाशी आणि दुःखपूर्ण अशा या मृत्यूलोकातलं माणसाच्या वाट्याला येणारं सारं जीवन केवळ उफराटा आहे, असा निष्कर्ष भगवंतांच्या अनित्यम असुखम लोकम या तीन शब्दांवर सविस्तर भाष्य करताना ज्ञानदेव काढतात. अशा या परिस्थितीत मार्ग काय? भगवंत अर्जुनाला म्हणतात, शक्य तितक्या लवकर तू या जगाच्या रहाटीतून बाहेर पड आणि भक्तीच्या मार्गाला लाग. परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याचा तोच एक मार्ग आहे. मूळ गीतेतलं या अध्यायातलं विवेचन जितकं सर्वस्पर्शी आहे तितकंच ते ज्ञानेश्वरीतही उतरलं आहे. नाना विषयांना स्पर्श करणारं आणि अनेक अंगांनी फुलत गेलेलं हे नवव्या अध्यायातलं श्रीकृष्णांचं बोलणं अर्जुनानं भक्तीचा मार्ग धरावा या उद्गारांशी समाप्त झालं आहे. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा संवाद संजय ऐकत आहे आणि तो सारा जसाच्या तसा धृतराष्ट्राला सांगत आहे. समरांगणावर दोन सैन्यांच्या मध्यभागी चालू असलेला हा संवाद दूर राजवाड्यात बसून ऐकणारे दोन श्रोते मूलतः अगदी भिन्न प्रकृतीचे आहेत. एखाद्या माणसानं जर एखाद्या विषयावरचं काही विवेचन ऐकलं तर त्याची जशी वृत्ती असेल तसा त्याचा परिणाम त्याच्यावर होत असतो. तसंच इथं घडलं आहे असं वर्णन ज्ञानदेव करतात. संजय भक्त आहे तर धृतराष्ट्र पुत्राविषयीच्या प्रेमामुळे मोहग्रस्त आहे. भगवंतांच्या बोलण्यातलं कोणतंही मर्म त्याच्यापर्यंत पोचत नाही. तो एकाच चिंतेने व्यग्र आहे की या युद्धात जय कोणाचा होणार. पण नवव्या अध्यायातला हा सारा संवाद ऐकला आणि संजय आतून बाहेरून आनंदानं मोहरून गेला. या ओवीत ज्ञानदेव वर्णन करतात, भगवंतांचा शेवटचा उद्गार ऐकला आणि रोमांचित होऊन गेलेल्या संजयानं मांडो लावली. तो म्हणाला, अहो हा जणू अमृताचा पाऊस पडला. पण असं म्हणून तो धृतराष्ट्राकडे पाहतो तर त्याच्यावर काहीही परिणाम नाही. तो अगदी थंड.
त्यानं यातलं काही जणू ऐकलंच नाही. संजय स्वतःशी म्हणाला, हा इथं नाहीच, जणू शेजारच्या कुठल्या तरी गावाला गेला आहे. श्रोता जर जिज्ञासू असेल तर त्याच्यावर गीता ऐकण्याचा काय परिणाम होईल आणि केवळ संसारात बुडलेली जडमूढ वृत्ती असेल तर त्याच्यावर कसा काहीच परिणाम होणार नाही याचं हे असं चित्र इथं उभं राहिलं आहे. ज्ञानदेवांनी केलेलं विवरण आपण सर्वांनी कसं समजून घ्यावयास हवं याविषयीची सूचनाही त्यात आपोआप येऊन गेली आहे.